नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातून काँग्रेसला जर का हद्दपार करायचं असेल किंवा काँग्रेसला जर का टक्कर द्यायची असेल तर आपल्याला काँग्रेसच्या ताब्यात असलेलं सहकार क्षेत्र ताब्यात घ्यावं लागेल किंवा सहकार क्षेत्रामध्ये आपण पाऊल टाकावं लागेल. हा विचार मनात घेऊन एकाच वेळी मराठवाड्यात तीसपेक्षा अधिक सहकारी साखर कारखाने उभा करण्याचा संकल्प करणारे आणि वैद्यनाथ, रेणा व इतर साखर कारखान्याच्या माध्यमातून आपलं साखर कारखानदारीतलं मजबूत पाऊल टाकणारे गोपीनाथ मुंडे यांनी सहकार क्षेत्रामध्ये एक नवा आयाम प्रस्थापित केला. गोपीनाथ मुंडे यांनी साखर कारखानदारीच्या माध्यमातून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुढाऱ्यांना पळता भुई थोडी करायचं हे ठरवून टाकलं होतं आणि त्यांना केंद्रातील वाजपेयी सरकारचा, प्रमोद महाजनांचा पूर्ण पाठिंबा असल्यामुळे मुंडेंचं या क्षेत्रातलं पदार्पण हे भलतंच कमालीचं यशस्वी ठरलं. वैद्यनाथ साखर कारखाना उभा राहिल्यानंतर त्या पट्ट्यातल्या म्हणजे रेणापूरपासून ते अगदी परळीपर्यंत, माजलगावपर्यंत आणि इकडं पाथरीपर्यंत अनेक गाव गावच्या शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा ऊसाचा प्रश्न मिटला होता. गोपीनाथ मुंडे यांनी त्यांच्या हयातीत या कारखान्याच्या माध्यमातून परळी आणि परिसरातील शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न केला. ते नेहमी सांगायचे की माझ्या बीड जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांच्या हातातला कोयता काढून त्याला कारखानदार आणि ऊस बागायतदार शेतकरी करण्याचं माझं स्वप्न आहे. गोपीनाथ मुंडे यांनी मोठ्या उदात्त भावनेनं सहकार क्षेत्रात, कारखानदारीच्या क्षेत्रामध्ये जे पाऊल टाकलं होतं, त्यांच्या निधनानंतर अवघ्या दहा वर्षात त्यांचं हे स्वप्न धुळीस मिळत असल्याचं याच उघड्या डोळ्यांनी पाहण्याची वेळ तमाम बीड जिल्हावासियांवर आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लाखो लोकांवर आली. वैद्यनाथ कारखान्यावर दोनशेपेक्षा अधिक कोटी रुपयांचं कर्ज असल्यामुळे कारखान्याचा लिलाव बँकेनं काढलाय. त्याबाबतची ऑनलाईन जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणाऱ्या लाखो लोकांच्या काळजाचा ठेका चुकला. का झालं हे? कोण जबाबदार आहे याला? आता आम्ही जर का पंकजा मुंडेंचं नाव घेतलं तर त्यांना फन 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 राग येईल, पण ही वस्तुस्थिती आहे, ती नाकारून चालता येणार नाही. दोन हजार चौदाला त्या मंत्री झाल्यानंतर त्यांनी मतदारसंघाकडे आणि बीड जिल्हावासियांकडे किंवा त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लाखो कार्यकर्त्यांकडं, अनुयायांकडं, जनतेकडं ज्या पद्धतीनं लक्ष द्यायला पाहिजे होतं ते दिलं नाही आणि त्याच्यामुळं त्यांना दोन हजार एकोणीसचा मोठा पराभव पाहावा लागला.
या दरम्यान त्यांनी जसं जनतेकडं, मतदारसंघाकडं लक्ष दिलं नाही, तसंच कारखान्याकडं देखील लक्ष दिलं नाही. पंकजा मुंडेंच्या हे लक्षात यायला पाहिजे होतं की एकीकडं चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षापासून कारखानदारी टिकवून आणि कारखानदारी वाढावी यासाठी प्रयत्न करणारे काँग्रेस असो की राष्ट्रवादी काँग्रेसचे पुढारी आहेत, तर दुसरीकडं आपण मात्र असलेला कारखाना नीट व्यवस्थित चालवू शकत नाहीत, यासारखं दुर्दैव ते काय असावं. म्हणजे मुंडेंच्या बरोबरीनंच जे कारखाने सुरू झाले, त्यांच्या सहकाऱ्यांनी, त्यांच्या जवळच्या लोकांनी जे कारखाने सुरू केले ते आजही व्यवस्थित चालत आहेत. थोड्याफार अडचणी प्रत्येकालाच असतात, पण म्हणून कारखाना बंद ठेवण्याची वेळ, कारखान्यावर कर्जाचा डोंगर उभा राहण्याची वेळ कधीच येऊ नये. पंकजा मुंडेंना हे का लक्षात आलं नाही? एक कारखाना म्हणजे एक मतदारसंघ नाही, तर आसपासच्या दोन तीन चार मतदारसंघावर प्रभाव टाकणारा एक युनिट असतं. कमीत कमी दहा ते वीस हजारपेक्षा अधिक शेतकरी त्या कारखान्याचे सभासद असतात, ज्यांचा ऊस हा दरवर्षी कारखाना नेतो आणि हक्काचे पैसे त्या शेतकऱ्यांना मिळतात. या कारखान्याच्या परिसरात असलेला ऊस तोडण्यासाठी हजारो लाखो कामगार हे त्या ठिकाणी येतात. पाच सहा महिने व्यवहार सुरू राहतात. कारखान्यामध्ये काम करणारे हजार दोन हजार कर्मचारी असतात. या कारखान्यातून तयार होणारं मोलॅसिस असेल, बगॅस असेल, डिस्टलरी असेल, को जनरेशन असेल, आता इथेनॉल असेल, असे एक ना अनेक पूरक उद्योग या कारखान्याच्या माध्यमातून उभा राहतात आणि बेरोजगारांना काम मिळतं, शेतकऱ्यांना त्यांच्या घामाचा दाम मिळतो, कष्टकऱ्यांना त्यांचं मोल मिळतं आणि कारखानदारांना देखील अब्जावधी रुपयांचा फायदा होतो. मग असं एक दूध दुभतं युनिट, असं सोन्याचं अंड देणारी एक कोंबडी का मेली, का मरू दिली, यावर कधी पंकजा मुंडे विचार करणार आहेत का? केवळ कारखान्याला जर का जी एस टीची नोटीस आली की सहानुभूती मिळवायची म्हणून सोशल मीडियाच्या माध्यमातून मला जाणीवपूर्वक त्रास दिला जात असल्याचं मला वाटतंय, पण माझ्या मागं खंबीरपणे उभा असलेल्या तुमच्या जीवावर मी पुढं जाणार आहे, कशा करता हे करता? आणि मग लोकांनी पैसे गोळा करायचे, मग तुम्ही पुन्हा परत आवाहन करायचं की मला तुमच्या फक्त सहकार्याची गरज आहे, आशीर्वादाची गरज आहे, साथीची गरज आहे, मी माझा फायनान्शियल क्रायसिस कसा सोडवायचा ते बघेल. हा फायनान्शियल क्रायसिस का आला? कारखाना बंद पडण्याची वेळ का आली? कारण पंकजा मुंडेंनी कारखान्याकडं कधी नीट लक्ष दिलंच नाही. थेटपणे सांगतो आम्ही.
म्हणजे हा कारखाना गोपीनाथ मुंडे यांचं स्वप्न होतं. या कारखान्यासोबतच इतर कारखानेही आणि सहकार क्षेत्रामधलं पदार्पण हे गोपीनाथ मुंडेंचं स्वप्न होतं. पण ते स्वप्न धुळीस मिळालं कारण पंकजा मुंडेंनी त्याकडं व्यवस्थित लक्षच दिलं नाही. असतील त्यांच्या खाजगी अडचणी असतील, त्यांच्या सामाजिक अडचणी असतील, राजकीय अडचणी असतील, पण जेव्हा तुम्ही दोन हजार एकोणीसला पराभूत झालात ना, तेव्हापासून जरी कारखान्यामध्ये लक्ष दिलं असतं, तुम्ही मग एकीकडे आता मग असंही म्हणाल की राज्य सरकारनं किंवा केंद्र सरकारनं मदतीचा हात देण्याचा प्रयत्न केला पण तो ऐन वेळेस काढून घेतला. अनेक सहकारी बँका, अनेक राष्ट्रीयकृत बँका या मुंडेंच्या नावावर पंकजा मुंडेंना मदत करण्यासाठी पुढे आल्या असत्या, आल्या देखील. पण त्या पैशाचं युटिलायझेशन हे प्रॉपर झालं का? कारखाना व्यवस्थित चालतोय का? कारखान्यामधल्या मशिनरीची वेळोवेळी सर्व्हिसिंग केली जाते का? कारखान्यामधला जो स्टाफ आहे त्या स्टाफला वेळोवेळी पगार दिला जातोय का? त्यांच्या अडचणी सोडवल्या जा जाण्यासाठी प्रयत्न केला जातोय का? ऊस वाढावा त्यासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे मेळावे घेतले जात आहेत का? त्यांना एफ आर पीची रक्कम वेळोवेळ पोहोचते आहे का? त्यांचा ऊस हा जो हंगाम आहे त्या हंगामात व्यवस्थितरित्या तोडला जातोय का? तोडणीची जी काही वेळ ठरवून दिलेली त्या वेळेला टोळी जाते का? हे सगळं पाहणं चेअरमनचं, तिथल्या एम डीचं काम असतं. पण पंकजा मुंडेंनी लक्षच दिलं नाही हो. म्हणजे ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणीस नंतर परळीकर आणि परळी मतदारसंघ हा वाऱ्यावर सोडून दिला, कधीतरी पर्यटनाला आल्यासारखं त्या परळी मतदारसंघात चक्कर मारून जायच्या, ही वस्तुस्थिती आहे. कडू आहे पण वस्तुस्थिती आहे, त्यांना पटणार नाही, राग येईल त्यांना, पण ही वस्तुस्थिती आहे. ज्या पद्धतीनं मतदारसंघ वाऱ्यावर सोडून दिला ना, त्याच पद्धतीनं कारखाना देखील वाऱ्यावर सोडून दिला हो. आणि गोपीनाथ मुंडेंचं स्वप्न धुळीला मिळालं. या कारखान्यावर दोनशे पाचशे हजार कोटी रुपये जर का कर्ज असेल तर मुंडेंच्या नावावर ते कर्ज भरण्याची ताकद लोकांमध्ये आहे. अनेक बँका, अनेक उद्योजक हे पुढे येतील. पण पंकजा मुंडेंना नेमकं करायचंय काय? म्हणजे मतदारसंघातही लक्ष नाही द्यायचं, वर्ष सहा महिन्याला, दोन महिन्याला, तीन महिन्याला एखादी चक्कर मारल्यासारखी चक्कर मारायची, कुठंतरी दौरा काढायचा, सहानुभूती मिळवायची, माझे बाबा माझे बाबा करायचं आणि थांबायचं. किती दिवस चालणार आहे हे? कुठंतरी थांबलं पाहिजे. एक चांगलं युनिट जर का तुम्हाला चालवता येत नसेल ना, ते दुसऱ्या कोणाला तरी चालवायला द्या, पण त्या युनिटसोबत गोपीनाथ मुंडे यांच्या स्मृती, त्यांची स्वप्न, त्यांचं कार्य, त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा हा देखील आहे, याचं भान तरी ठेवायला पाहिजे होतं. म्हणजे एवढा मोठा दिग्गज माणूस ज्यानं महाराष्ट्रातील नव्हे तर केंद्रातील सत्ताधाऱ्यांना देखील वाकवलं, आपल्या तालावर नाचवलं, त्यांच्या मुलीवर जर का कारखाना नीट चालवण्या न चालवण्याची जर का वेळ येत असेल किंवा ते खापर जर का त्यांच्यावर फुटत असेल तर याचा विचार कुठंतरी गांभीर्यानं करणं गरजेचं आहे. भलेही नसतील पैसे, काही आनंद अडचणी असतील, पण एकीकडं काँग्रेस राष्ट्रवादीवाले किंवा विरोधी पक्ष हे बंद पडलेले कारखाने सुरू करण्यासाठी धडपड करतात, करोडो रुपयांचा कर्ज बाजारीपणा करतात, करोडो रुपयांचे इकडून तिकडून व्यवहार करून कारखाने विकत घेतात, भाड्यानं चालवायला घेतात. आणि इथं पंकजा मुंडेंनी मात्र आहे तो कारखाना बंद पाडला, त्याला भलं मोठं एवढं मोठं ताळं लावलं. याचा कधीतरी गांभीर्यानं विचार हा त्यांनी करावा. अर्थात आम्हाला हे माहिती आहे की त्यांना सल्ला दिलेला आवडत नाही. सल्ला दिल्यानंतर त्या माणसाचा नंबर किंवा त्याचा संपर्क हा डिलीट मारला जातो. आम्हाला तशी फारशी काही त्याची काळजी नाही आहे, कारण की सडेतोडपणे बोलणं हाच आमचा स्वभाव आहे. अनेकदा त्यांच्याबरोबर वादविवाद देखील झाले, पण आम्हाला फरक पडला नाही आणि त्यांनाही फरक पडला नाही. ज्या पद्धतीनं त्या वागतात तसंच आम्हीही वागतो. पण आमची काही कारखाने नाहीत, आम्हाला काही कुठली निवडणूक लढवायची नाही, आम्हाला लोकांचे प्रश्न सोडवायचे नाहीत. आम्हाला लोकांचे प्रश्न सोडवायचे पण आमच्या माध्यमातून सोडवायचे, राजकारणाच्या माध्यमातून नाही. आमच्या शैक्षणिक संस्था देखील नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्याच्यावर आमचं पोट नाही आहे, पण हजारो लोकांचं पोट हे ज्या कारखान्यावर आहे किंवा ज्या संस्थांवर आहे त्या संस्था व्यवस्थित चालवण्यासाठी गरज पडली ना तर पंकजा मुंडेंनी काँग्रेस किंवा राष्ट्रवादीच्या पुढाऱ्यांकडं काही दिवस ट्युशन देखील लावायला हरकत नाही. पण गोपीनाथ मुंडे यांनी पाहिलेलं हे जे स्वप्न आहे ना, ते जे धुळीला मिळालं आहे ना, ते पुन्हा उभा करण्यासाठी पंकजा मुंडेंनाच मेहनत घ्यावं लागणार आहे. निश्चितपणे तमाम बीड जिल्हावासीय, त्यांच्या कारखाना परिसरातील शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी हे त्यांच्यासोबत असतीलच, पण त्यांनी त्या पॉझिटिव्ह मानसिकतेनं कारखान्याचं प्रशासन हातात घ्यावं आणि कारखाना पुन्हा उभा करावा एवढीच सदिच्छा. धन्यवाद.